नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Madam, आज STडेपो वसई ते पापडी स्मारक विभाजन विभीषिका स्मृती दिन आज 14 ऑगस्ट रोजी आपण या ठिकाणी पदयात्रा काढून घोषित केला आणि खरोखर काय सत्य घटना आहे या संदर्भात?
ओके. विभाजन विभीषिका हे 14 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. ह्याचं जे सुरुवात केली ती आपल्या मोदी सरकार जेव्हा आलं तेव्हा मोदीजींनी ह्याची सुरुवात केली. आपला जो फाळणीचा दिवस होता की तेव्हा विभाजन जे झालं आपलं, त्याच्या अनुषंगाने हा दिवस आपण हे केला जातो, म्हणजे आयोजित केली जाते विभाजन विभीषिका. आणि त्यावेळी जी तिकडनं लोक आली इथे तर त्याच्यात लाखो लोक मारली गेली. म्हणजे जी ट्रेन लाहोरवरनं इथे आली त्याच्यात लाखो लोक मारली गेली. त्याचप्रमाणे बऱ्याच स्त्रियांचा बलात्कार झाला. म्हणजे ते जे विभाजन झालं, हे विभाजन खऱ्या अर्थाने आपण चांगलं विभाजन म्हणू शकत नाही. तर त्या विभाजनामुळे बऱ्याच म्हणजे आक्रोश निर्माण झाला जनतेत.
आज जो दिन बनवला आहे हे सगळीकडे बनवलं आहे का आपल्या वसईमध्ये?
नाही, हा सगळीकडे संपूर्ण ठिकाणी, हा पूर्ण देशामध्ये, पूर्ण भारतामध्ये हा हे केला जातो.
हा पहिला दिवस आहे, पहिल्यांदाच करताय का?
नाही, आधी सुद्धा विभाजन विभीषिका हे मोदीजींनी सुरू केलेलं आहे, पण आता त्याचं प्रमाण वाढत आहे.
यात जनतेला आपण या मार्फत आव्हान देत आहात का?
हा, म्हणजे जनतेला कळलं पाहिजे की हा जनतेला आजची नवीन जी पिढी आहे त्यांना कळलं पाहिजे की त्यावेळी काय झालेलं, जे विभाजन झालं किंवा आपण जो फाळणी म्हणतो की त्यावेळेचे जे खरं दृश्य होतं ते जनतेसमोर यावं म्हणून आम्ही हे करतोय.
ओके, धन्यवाद.